नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ते नदीचं पात्र. त्या नदीच्या पात्रापासून जेव्हा पावसाचं पाणी होते आणि धरण भरते तिथपासून तर हा जो कोपऱ्याला धुरा आहे, तुम्ही बघू शकता की हा धुरा बांध, या बांधापर्यंत पाणी येते आणि तिथपर्यंत पाणी आल्या कारणाने जी आतमध्ये जी मोटर असते त्या मोटरला पर्याय राहत नाही. जर काहीतरी फेल झालं, कुठलं तरी काहीतरी शॉर्ट सर्किट झालं तर मग आपल्याला काय करावं लागते की जिथपर्यंत पाणी आहे त्याच्या अलीकडे असं कनेक्शन घेऊन तुम्ही बघू शकता की इकडे हे दुसऱ्या मोटरचं कनेक्शन घेऊन इथं आपण जी खाली आहे या दगडाच्या खाली ह्या पाईपचं कनेक्शन आहे ते तोडून इकडे दुसरा पाईप काढून आणि इथं पाणी असल्याने इथे मोटर जोडणी होते. म्हणजे इथेच जवळ 10 फूट टाकून मोटर जोडणी करावं लागते आणि हळूहळू जसं जसं पाणी खाली जाते, म्हणजे आता हे 2-3 महिन्यामध्ये सतत कमी कमी पाणी खाली जात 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 आपल्याला त्याला पाईप जोडावं लागतात आणि तसं करत करत शेतीचे पाण्यासाठीचं काम करावं लागते. जर तसं केलं नाही तर आपल्याला दुसरा कुठलाच पर्याय नाही, कारण आतमध्ये मोटर आहे. तुम्हाला दाखवतो की किती आतमध्ये मोटर असते. एवढ्या दूर मोटर असल्यामुळे आपल्याकडं दुसरा पर्याय नाही की काही आपण त्याला दुसरं काहीतरी करून, परंतु अशी दुसरी मोटर टाकून जोडणी करत खाली खाली जसं जसं पाणी जाईल तसं जसं खाली खाली मोटर नेत आपल्याला ते करावं लागते, कारण दुसरा इलाज नाही आहे. शेतकऱ्याचं जीवन म्हटलं म्हणजे जर आता बागायती शेत्या त्यासाठी जे लागते त्या गोष्टी सगळ्या त्यांना अशाच करावं लागतात. कितीही त्यांच्याकडे व्यवस्थित साधन असले तर कधी वायरचा फॉल्ट होतो, कधी मोटरचा फॉल्ट होतो, कधी पाईप सटकतो, ह्या सगळ्या गोष्टी चालतच राहतात. तुम्हाला आता मी पात्र दाखवतो की तिथं जी मेन मोटर आहे, आता आपण तिथं ते मोटर टाकणार आहोत. पावसाचं पाणी म्हणजे मागचा पूर्ण महिनाभर पाणी चालू राहिलं, त्याच्यामुळे भरमसाठ पाणी आहे आणि तिथं आपण एकदा मोटर टाकून दिली की आता कनेक्शन पूर्ण हे करू. मोटर आता घेऊन आपण गाड्या बैलावर आणली. तुम्ही हा पाईप बघू शकता, सोबत हा पाईप आणला आहे जो त्याला लावणार आहोत आपण समोर. पात्र आता खाली खाली गेलं आहे. उन्हाळा संपला, आता पावसाळा लागेल तिथपर्यंत. मोटारी अजून उघड्या पडल्या नाहीत.
माणसाचं काही खरं नाही.
ते कुठं चाललं?